सर so, नमस्कार आता हा सा, आता पंचायत एरियेक वार्ड नंबर वना भर असा आणि गेल्या वर्ष गेल्या पावसा हाय विषय हायलाईट केला पण ह्या विषयाचे अजून तोडगो ये आणि तो म्हणजे ज्या मात्र नेटवर्क प्रॉब्लेम हा ते बंद पडलो मधीच विषय हा पहिली सांगतात ज्या वेळात गेल्या पावसाक जे ह्या गुड्डेमळ आंबे उदक जो टावर असा ह्या इंटरनेट केबल जेन्ना घातलो गेला ह्या सायडीच्यान जेन्ना घातलो रस्त्याच्या कुशींतल्यान ट्रेंच मारून घातलो दोन कडेन रस्तो फोडूनही घातलो हे हाय सगळे हायलायट केल्ले गेल्ले वर्षा आणि केबल घालता असताना आतां हांव तुमकां दाखयतां हो एक दाखय आसा असा उदक ज्या वाठारां भितर जो रस्तो होता जो पेरी उदकार गेला हंगर एक साखव आगीच आणि ह्या साखवचे तण केबल आेबल घालतासतना माती उडवून बंद केले हे तुम्ही पोहोचला शकता इल्ली सुद्धा उद हा पास जायना कारण हांसर जी आसा हांगा माती घातलेली असा जेणेकरून सगळी झाडांनी उद उरला आता व विषय जो आसा गेले वर्षा हाय दाखला हांसल्यानंतर ये ही जी असा आी बरी गच्च आमची बरी झाडं दिसता हे आमच्या फाटल्यान ही झाडं जी आी उदक कारणान हे झाडां मरतले म्हणून हांवें गेले वर्सा हा विषय दाखयल्लो पण त्याच्या उपरांत हांगा खंयचोच तोडगो काडलेलो ना, ना। आता हे काम कोणाचे जो उदक उरलां जे मातये खातीर खाती हे उदक उरता आणि उदक पास जायना म्हणून हंगा भरून तेन्ना पी डब्ल्यू डीन हेजेर लक्ष घालप आसता पी डब्ल्यू डी जेव्हा हे माती काढून उद सोडले हो तेनच उदकले आणि बरं मोठा रोल असं म्हणतो फॉरेस्ट डिपार्टमेंटाचा कारण हा उदक उरलेल्या हो कारणान उदक उरलेल्या कारण ही झाडं जी आगली झाडं मरतली किंवा हे गेल्ले पावसा पावस भर हंग उरले हो आणि हेव पावसा तेच जवळपास असा फाटल्यानं तुम्हाला दिसतं कितले उद भरून हो असं ना कमर भर उदक असा आता हेजेर लक्ष घालतले काय ना खबर ना कारण ह्या वाटारा भितर फॉरेस्ट डिपार्टमेंट कितले सिरियस असा झाडां खातीर त्यांचा कितलो मोग असा त्या झाडां कशे प्रमाणे सांबाळपाक शकता हे आम्ही फाटी पहिले असा येतो जो क्रेशर असा त्या जाग्यार आम्ही सगळ्या लोकांनी पळयल्लो आसा पहिलेले जे सी जेसीपी झाड उडयता दुसरे दिसा येवन ते झाड पडलं म्हणता हे सगळे लोकांनी पहिले आसा ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटात कितल्या झाडांचो मोग आसा तो तो सांगपाचो मुद्दा म्हळ्यार इतलो की तुम्ही जरी तुमच्यान जाता जाल्यार हें उदक सोडपाचें ट्राय करा कारण उदक सोडले झाडांक या तरी बरें जगणे मेळटलें ह्या जर झाडांनी अशेंच जर उदक भरून उरलें जाल्यार हीं झाडां सगळीं मरपाक शकता आमची बरी झाडां हंगर असा ही कांयच जावपा जायना म्हणून आम्ही विषय जो आसा हो दाखयत असता फोरून दाखयलो ओनूय दाखयलो आता काम असा डब्ल्यू डीचे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटाचे कशे तरेन उदक तो जो चकअप जाल्लो आसा माती पडून ही पुरवले असा जे साखवचे तोंड जे आसा उदक वच बंद जे आसा सो मागा कन्सर्न कडेन हो बेगिना बेगीन हेजेर लक्ष झालं हे उदक सोडचे आता हांव परत एकदा तुमक उदक कशे प्रमाणान भरून आसा ना म्हणजे कमर भर उदक असा आणि ही सगळी आरी झाडांची बरी झाडांनी काय हांगसर बरी दिसता ती तरी नष्ट जातले म्हणून आम्ही वारंवार हो विषय जो आसा हो उजवाडान हाडटा फॉरेस्ट डिपार्टमेंट कितले सिरियस असा तेव्हा आता कळटलें सो पोपा पोव शकता कितले प्रमाणात हंगा उदक भरलेले असते सो आम्ही फातर ओढून दाखयता कारण उदकाची फातर जी उपरान ही फातर पडल्या उपरात कळटा कितली खोल असे मुखार वचून दाखतात पोया So, कितले में जाना जाना सो उदकाची खोलाय कितली असा ही तुवें पळलीच आसा कारण फातर जेन्ना पडटा त्यांना फातर पडत्या बराबर उदकाचो आवाज येता हांव परत एकदा <tips> so, दाखता कन्सर्न ऑथॉरिटीन हेजे लक्ष घालपाची गरज आसा हांगा मातसो नेटवर्क प्रॉब्लेम असा उलय उलयता कट जाता मदीं स्टॉप जाता सो कन्सर्न so, ऑथॉरिटीन लक्ष घालपाची गरज आसा तुमी पळयता आवाज तुमचा आनंदेश आहे तुमी पळयतात लायव